नमस्कार.
नमस्कार.
माळेगाव बुद्रुक नगर पंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने अं, प्रचार दौरे सुरू आहेत. काय परिस्थिती काय आहे सध्या?
न माळेगाव नगरपंचायतच्या निवडणुकामध्ये आम्ही प्रचार करत असताना आता आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अ, या परिसरामध्ये आणि अ, विशेषतः आज पी डी सी बँकेचे संचालक रणजीत भैया उर्फ बंटी भैया अ, तावरे आज आमच्या समवेत या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊमध्ये कदम वस्तीपासून आम्ही या ठिकाणी सुरुवात केली. आज सकाळपासून अतिशय उत्कृष्ट आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला अ, मतदारांचा जाणवतो, कारण मतदारांना हे माहीत आहे की अजितदादा पवार यांच्या शिवाय या तालुक्याचाही कोणी विकास करणार नाही. अजितदादा हे महाराष्ट्राचेच भाग्यविधाते आहेत. त्यामुळे माळेगाव नगर पंचायतची सार्वत्रिक निवडणूक ही पहिली निवडणूक घड्याळ या चिन्हावर अ, पक्ष पातळीवर लढवली जात आहे. आणि आपण पाहिलं असेल, अजितदादांनी आ- त्यांच्या सभेच्या माध्यमातून किंवा अनेक वेळा सांगितलेलं आहे यापूर्वी सुद्धा की अ, पक्षासाठी आतापर्यंत नगरपंचायत स्थापन झाल्यापासून तीनशे बासष्ट कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर होऊन अ, विकास कामं प्रगतीपथावर आहेत. ते विकास कामं आपल्याला काही दिवसातच प्रत्यक्षात झालेली दिसतील. आणि इथून पुढे सुद्धा कोणी कितीही कसलीही आमिषं दाखवली तरी सुद्धा प्रामुख्यानं सगळ्या मतदारांना ही खात्री आहे की विकास कामांसाठी निधी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार हेच एकमेव हा निधी उपलब्ध करून देऊ शकतात आणि त्यांच्या माध्यमातूनच ह्या परिसराचा कायापालट होणार हे निश्चित.
अं, नेमकं विजन काय ठेवलेलं आहे?
विजन विकासाचा दृष्टिकोन, विकासाचं विजन हा एकच दृष्टिकोन घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी भाजप पुरस्कृत जन्म जनमत विकास आघाडी तयार झालेली आहे आणि तोच दृष्टिकोन येत्या पाच वर्षामध्ये तुम्हाला हा दृष्टिकोन साकार झालेला दिसेल. सर्व मतदार ब- बंधू भगिनींचा उस- उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि त्या माध्यमातून निश्चितच आपल्याला त्याचं रूपांतर मतपेटीमध्ये झालेलं दिसेल.
अं, प्रभाग क्रमांक नऊ मधून गायत्रीताई निवडणूक लढवत आहेत. काय वातावरण कसं आहे नऊ?
अ, नऊ प्रभाग क्रमांकामध्ये अतिशय सकारात्मक अ, वातावरण आहे. सगळ्या मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसतो. आपण स्वतः प्रभागामध्ये आता फिरत आहात, आम्ही प्रचार करत आहे. तर अ, अजितदादा पवार या माणसावर आणि घड्याळ या चिन्हावर विश्वास ठेवून नक्कीच मतदार प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ॲडव्होकेट गायत्री राहुल तावरे नगरसेवक पदासाठी आणि नगर अध्यक्ष पदासाठी अ, सु- श्री सुयोग भैया अ, सातपुते यांना प्रचंड अशा बहुमताने निवडून देतील असा खात्री आणि विश्वास.
अं, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या वतीनं नक्कीच अं, विजय होईल असा विश्वास अं, व्यक्त होताना दिसतोय.